मी अनिल वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा अध्यक्ष. आजच्या या पाचोऱ्यातील पत्रकार परिषदेमध्ये माझ्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पाचोऱ्याचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकरे, भडगावचे तालुका अध्यक्ष सागर पाटील, शहराध्यक्ष ऋषी भोई, माजी तालुका अध्यक्ष शुभम पाटील आणि माझे काही सहकारी मित्र या ठिकाणी. आपण कमी वेळेमध्ये आपल्याला निरोप दिल्यानंतर आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, पत्रकार परिषद घेण्याची या ठिकाणी आवश्यकता याच्यासाठी होती की सध्या अधिवेशन सुरू आहे, म्हणजे या विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून काही मागण्या आम्ही सन्माननीय आमदार साहेब यांच्याकडे करतोय, जे त्यांनी त्यांच्या भाषणांमधून म्हणा किंवा लोकांना दिलेले जे काही वचनं असतील त्याच्यापैकी काही आहे. त्याच्यामधली पहिली एक मागणी अशी आहे की अनेक वर्षापासून जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सात बलून बंधारे होते आणि त्याच्यापैकी चार हे भडगाव पाचोऱ्यामध्ये मंजूर झालेले होते. भडगावमध्ये भडगाव आणि पांढरं, पाचोऱ्यामध्ये तुमचं मायजी आणि परदाडे या ठिकाणी एकशे तेहतीस कोटी रुपये सन्माननीय आमदार साहेब यांनी भडगाव येथे पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केलेले, त्याबद्दल त्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही जाहीरपणाने आभारही मानतो. परंतु एक दुसरी मागणी अशी आहे की याच धर्तीवरती भडगाव तालुक्यातील पांढरत आणि पाचोरा तालुक्यामधील परदाडे आणि तुमचं मायजी या ठिकाणीही निधी मंजूर करण्यात यावा, ही एक पहिली मागणी. दुसरी मागणी आहे की आदिवासी बांधवांसाठी आदिवासी प्रकल्प कार्यालय भडगाव येथे सुरू करण्यात करणार होते, ते अद्यापपर्यंत झालेलं नाही. म्हणून या अधिवेशनामध्ये सन्माननीय आमदार साहेब यांनी आदिवासी प्रकल्प कार्यालयाला तात्काळ मंजुरी करून आदिवासी कार्यालयाचा मार्ग हा मोकळा करावा. तिसरी मागणी, भडगाव तालुक्यामध्ये चार हजार भूगोटाधारक तसेच पाचोरा तालुक्यामधील जवळपास तीन चार हजार भूगोटाधारक आहे, यांना आमदार साहेबांनी शब्द दिलेला होता की बाबा त्यांच्या सिटी सर्वेला नावे लावून देण्यात येतील. त्याला आता बराचसा काळ गेलेला आहे, आता शेवटचं अधिवेशन आहे. तर आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एक नम्र विनंती की आपण नगर विकास मंत्रालयाकडे, म्हणजे याचाच अर्थ मुख्यमंत्री साहेबांकडे याचा पाठपुरावा करून या अधिवेशनामध्ये या लोकांची प्रतीक्षा संपवावी. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, भडगाव आणि पाचोरा मतदारसंघामध्ये आज सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आजचा तरुण हा दोन नंबर धंद्यांकडे ओढला जातोय. आपण जिवंत उदाहरण आहे आपल्याकडे या ठिकाणी भडगाव, आपण दोघं मतदारसंघांमध्ये बघतोय, कोणी सट्ट्याच्या पिढींवरती सुशिक्षित लोक आहेत, कोणी पत्त्याचे क्लब चालवत आहे, बरेचसे पोरं हे आज अवैध वाळूच्या वाहतुकीच्या आहारी गेलेले.
तर माझी एक विनंती अशी होती की बुवा नगरदेवळा स्टेशन येथे भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या माध्यमातून किशोर आप्पांनी एम I D सीचा प्रकल्प मंजूर केलेला आहे, एम I D C मंजूर केलेली आहे,
कट करा, कट, लाल लाल कट करून.
तर तिची प्रतीक्षा या अधिवेशनामध्ये संपणार आहे का, म्हणजे ते पूर्णत्वास येईल का, असा माझा त्यांना एक प्रश्न आहे. आणि तो पूर्णत्वास यावा अशी एक चौथी एक मागणी आहे. या मागण्या आम्ही त्यांच्या त्यांनी दिलेल्या आश्वासनाला धरून केलेल्या आहे. आणि सर्वात आता ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती मी येतोय की गेल्या अनेक महिन्यापासूनचं तुम्ही राजकारण भडगाव पाचोरामध्ये जे सुरू आहे, एकमेकावर चिखलफेक सुरू आहे सध्या, की कोणी म्हणते की बुवा यांनी या शहरामधला हा भूखंड गिळला, कोणी म्हणते या भूखंडामध्ये घोटाळा झालेला आहे. खरं खोटं आहे प्रत्येकाची ही, कोणी म्हणतं माझं इतके पुरावे तितके पुरावे, परंतु दोन चार पाच पत्रकार परिषदा झाल्या की याच्यानंतर त्याचं काय होतंय तुम्हालाही माहित नाही ना आम्हालाही माहित नाही, ते पुरावे कुठं जाता कुठं. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासनाकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मागणी करत आहे. आतापर्यंत सन्माननीय आमदार साहेब, भाजपाचे युवा नेते अमोल भाऊ शिंदे यांनी जे एकमेकांवरती आरोप केलेले आहेत भूखंड संदर्भामधले, याची आणि तसेच पाचोरा कृष्ण उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जे भूखंडाचा घोटाळा आहे किंवा गाळे घोटाळा आहे याची निवृत्त न्यायाधीश यांच्या माध्यमातून सखोल चौकशी होऊन झालेला जर असेल झालेला घोटाळा यांच्या आरोपानुसार, तर या घोटाळ्याची सखोल चौकशी होऊन जनतेसमोर यातील सत्य बाहेर यावं अशी एक आम्ही शासनाकडे मागणी करतो. जर येणाऱ्या दिवसामध्ये शासनाने जर याकडे दुर्लक्ष केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं या विषयासाठी जन आंदोलन उभं करून जनयाचिका ही आम्ही खंडपीठामध्ये दाखल करणार आहोत. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. म्हणजे तुमचा आमचा जो संभ्रम आहे किंवा खरोखर घोटाळे झाले की नाही झाले ते कुठेतरी सत्य आलं पाहिजे ना बाहेर. भूखंड काही यांच्या स्वतःच्या मालकीचे काय, हे जनतेचे. जर याच्यामध्ये जर चुकीच्या पद्धतीने काही व्यवहार झालेले असतील तर ते तुम्हाला आम्हाला कळले पाहिजे, ही एक मागणी आहे. पंधरा जून रोजी सन्माननीय आमदार साहेब यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शैक्षणिक संस्थेवरती फार मोठे गंभीर आरोप केले. त्या गंभीर आरोपांमध्ये अवडाव्य फी आकारणे असेल किंवा बूट, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी या चीप झालं ते एकदम, शैक्षणिक साहित्य असेल, तुमचे कपडे असतील, आणखी काही असेल, अशा गोष्टींमध्ये शैक्षणिक संस्थांकडनं कमिशन घेतलं जातं.
शैक्षणिक साहित्य.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा आरोप अमोल शिंदेवरती होताच, परंतु वैशालीताई सूर्यवंशी यांच्या संस्थेवरही होता. म्हणजे खेदाची बाब अशी आहे की एकीकडे सन्माननीय आमच्या ताई, आम्ही आमच्या वडिलांचा सामाजिक वारसा चालवण्यासाठी राजकारणात आलो असा एकीकडे दावा करताय आणि एकीकडे मात्र एका ठिकाणी तुम्ही फार मोठ्या प्रमाणात पालकांकडनं ती फी आकारतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या संस्थेमार्फत कमिशन घेतलं जातं, जेणेकरून तुम्ही त्या पालकांची पिळवणुकी करताय आणि फसवणुकी करताय. म्हणजे तुम्हाला खरोखर तुमच्या वडिलांचा सामाजिक वारसा चालवण्याचा अधिकार आहे का, हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट एक माझी असं म्हणणं आहे की जर तुम्हाला खरोखर सामाजिक वारसा चालवायचा असेल ना, तुम्हाला काहीच कमी नाही आहे. तुम्ही लोकांना मोफत शिक्षण द्या ना, तुमच्या संस्थेमध्ये तुम्ही लोकांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, इतकं आहे तुमच्याकडे. जर तुम्ही ते मोफत शिक्षण दिलं तर तो खरा सामाजिक वारसा होईल. लोकांचे पैसे घ्यायचे आणि त्याच्यामधून कमिशन घ्यायचं आणि राजकारण घ्यायचं आणि आम्ही सामाजिक वारसा चालवतोय हवा आणायचा, हे काही बुद्धीला पटत नाही. आणि सर्वात महत्वाची एक माझी गोष्ट अशी आहे की या मतदारसंघाचा पालक म्हणून आमदार साहेब आहे. जर तुम्ही म्हणताय पत्रकार परिषदेमध्ये की या संदर्भातले पुरावे माझ्याकडे आहेत, बरोबर आहे, ही अतिशय चुकीची गोष्ट होते. एकीकडे पालकाची पिळवणूक होत असताना जर आमदार साहेब शांत बसत असतील त्याला काय म्हणायचंय आपण? म्हणून माझी शासनाकडे आपलं आमदारांकडे मागणी आहे, आव्हान आहे माझं त्यांना, जर जी चर्चा आहे ना की बा तुम्ही दोघं एकत्र आहे, ही जर चर्चा आहे, जर तुम्हाला याला कुठेतरी सिद्ध करायचं असेल की आम्ही वेगवेगळे आहेत, काही लोक म्हणताय की बुवा आमदार साहेबांनीच ताईंना पुढे केलेलं आहे, हा जो मतदारसंघामध्ये जो संभ्रम आहे तो जर तुम्हाला मिटवायचा असेल आणि या ठिकाणच्या मतदारसंघाच्या पालकांना खरोखर जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर ही तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही या संस्थांमध्ये होत असलेल्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या होत असलेल्या अधिवेशनामध्ये आवाज उठवणार आहात का? भडगाव पाचोरा मतदारसंघामधील ज्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पालकांची इतक्या मोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक आणि फसवणूक होते, त्यांना तुम्ही न्याय देणार आहात का? अशा संस्थांवरती आपण कारवाई करण्याची मागणी शासनाकडे करणार आहात का? ही माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एक विनंती वजा आव्हान आहे.